नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? एकदम मस्त राहा, मस्त खा, स्वस्थ राहा. हे आज तुम्हाला केळीचे शिकरण करून दाखवते. हे आमच्या झाडाचे चिक्कू असे औषध वगैरे काही न मारलेले आहेत, ते ॲड करून पिकलेली केळी, हे पिकलेलं केळ, हे चिरून घेतले पिकलेलं केळ, हे चिक्कू चिरून घेतला, पातेल्यात टाकायचं. चमच्याभर साखर, चिक्कू केळं गोड असतं त्यामुळे साखर कमी टाकली तरी चालेल. व एक अर्धा चमचा वेलची पावडर, सगळं मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्या त्यामध्ये थोडे दूध टाकायचे. त्यामध्ये दूध एक कप दूध ॲड करायचे. हे दूध घातलं. त्यानंतर एक चमच्याभर एक चमचा दही टाकायचे. दही काय आवडल्यास टाका, नाही तरी चालेल. देवाला नैवेद्य दाखवताना पंचामृत करताना दही मध टाकावे. हे आपलं चपातीबरोबर खाताना किंवा पुरीबरोबर किंवा असं सॅलड म्हणून खाताना हे छान लागते. आणखीन थोडेसे दूध, हे फ्रीजमध्ये ठेवावे, नाहीतर काळं पडते, जेवतानाच काढावे. त्यामुळे जास्त वेळ करून ठेवायचं नाही, जेवायच्या अगोदर थोडा वेळ करायचं, नाहीतर काळे पडते दूध वगैरे. यात आणखीन फळे ॲड केली तरी चालतात, जसे की ॲपल किंवा ड्रायफ्रूट.